नमस्कार मंडळी मंडळी जर तुमच्याकडे C S C I D असेल आणि तुम्हाला C S C I डीमधून जिओचं रिचार्ज करायचं असेल तर कशा पद्धतीने जिओचं रिचार्ज करायचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम कोणताही एक ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये टाईप करा C S C login. C S C login type केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट सी एस सी लॉगिनची येईल, या ठिकाणी क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. या ठिकाणी आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी जो काही तुमचा C S C I D असेल तो C S C I D टाकून घ्यायचा आहे. यानंतर याच्याच खाली जो काही सी एस सीचा पासवर्ड असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि यानंतर याच्याच खाली हा कॅप्चर दिला आहे, कॅप्चर जसाच्या तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व माहिती भरून घ्यायची आहे आणि यानंतर याच्याच खाली साइन इन असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. अशा पद्धतीने आपण यशस्वीरित्या साइन इन केलेले आहे. अशा प्रकारचे C S C log in केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज दिसेल. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे आपल्याला सी एस सी मधून जिओचं रिचार्ज करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता jio सर्व्हिस अशा प्रकारचा ऑप्शन आहे. या ठिकाणी आपण झूम करून घेऊया. या ठिकाणी पहा jio सर्व्हिस अशा प्रकारचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा पॉपअप येईल. या ठिकाणी तुम्ही पहा sign in with C S C connect अशा प्रकारचा आपल्यासमोर ऑप्शन येईल, यावरती क्लिक करा. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्यासमोर jio recharge अशा प्रकारचा ऑप्शन येईल, या jio recharge वरती क्लिक करा. आता काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्ही पहा मोबाईल नंबर अशा प्रकारचा ऑप्शन आहे, त्याचबरोबर कन्फर्म मोबाईल नंबर अशा प्रकारचा ऑप्शन आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. ज्या मोबाईल नंबरला तुम्हाला रिचार्ज करायचा आहे तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तोच मोबाईल नंबर पुन्हा एकदा कन्फर्मेशनसाठी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन वेळेस मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. यानंतर याच्याच पुढे सर्कल, जे काही सर्कल असेल ते निवडायचे आहे. आपण महाराष्ट्र या ठिकाणी निवडून घेऊया. या ठिकाणी पहा महाराष्ट्र, अशा प्रकारे महाराष्ट्र सिलेक्ट करा. काही वेळ थांबायचा आहे. या ठिकाणी ज्यावेळेस महाराष्ट्र अशा प्रकारे येईल त्याच वेळेस पुढील प्रोसेस करायची आहे. यानंतर आपल्याला कशा प्रकारचे रिचार्ज करायचे आहे ते या प्लॅनमधून सिलेक्ट करायचे आहे. आपल्याला jio Bharat मोबाईलचे रिचार्ज करायचे आहे, त्यासाठी आपण पुढील या ठिकाणी पहा ऑप्शन असा या ठिकाणी मार्किंग आहे, यावरती क्लिक करा. अशा प्रकारे क्लिक करीत नाही तुम्ही पहा या ठिकाणी jio bharat यावरती क्लिक करा.
तुम्हाला जर jio फोनचं करायचं असेल तर jio फोनवरती करा किंवा तुम्हाला साधारण फाईव्ह जी किंवा फोर जी मोबाईलचं रिचार्ज करायचं असेल तसे प्लॅन अगोदरच आहेत. या ठिकाणी आपण jio भारतचे रिचार्ज करत आहोत. या ठिकाणी प्लॅन दिलेले आहेत, आपण खाली स्क्रोल करा. या ठिकाणी पहा एकशे तेवीसचा प्लॅन सर्वात स्वस्त प्लॅन या ठिकाणी आपल्याला रिचार्ज करायचा आहे. या ठिकाणी एकशे तेवीसवरती या ठिकाणी पहा रिचार्ज असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्यासमोर अशा प्रकारचं पॉपअप येईल. या ठिकाणी त्याची जी काही आपण प्लॅन रिचार्ज करत आहोत त्याची माहिती या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी पहा तीनशे एस एम एस अठ्ठावीस दिवसासाठी आणि अर्धा जी बी डेटा प्रत्येक दिवशी अशा प्रकारे हे रिचार्ज आहे. या ठिकाणी रिचार्ज ऑप्शन आहे, या ठिकाणी पुन्हा एकदा क्लिक करा. प्रोसेसिंग होत आहे. जो काही सी एस सीचा पासवर्ड असेल तो या ठिकाणी टाकण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. आपण सी एस सीचा पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. सी एस सीचा पासवर्ड टाकून घेतल्यानंतर याच्याच खाली व्हॅलिडेट असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आता आपल्याला जो काही वॉलेट पिन असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण वॉलेट पिन टाकून घेऊया. या ठिकाणी एकशे एकवीस आपले वॉलेटमधून कट होणार आहे. आपण एकशे तेवीसचं रिचार्ज करत आहोत. या ठिकाणी पे ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपलं रिचार्ज सक्सेसफुल झालेले आहे. या ठिकाणी पहा आणि एस एम एस देखील तुम्ही मोबाईलचा वाजलेला पाहिलेला आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर कितव्या नंबरने या ठिकाणी रिचार्ज झाले वगैरे अशा प्रकारे पहा, अशा प्रकारे मार्किंग येईल. या ठिकाणी पहा पेमेंट सक्सेसफुल एकशे तेवीस रुपये अशा प्रकारे आपलं रिचार्ज झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सी एस सी I डीमधून जिओचं कोणतंही रिचार्ज करू शकता, त्याचबरोबर इतरही कोणतीही रिचार्ज करू शकता. परंतु ही प्रोसेस आपण जिओची रिचार्जची कशी करायची याविषयी दाखवली. तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.